नमस्ते. आपण आज मुर्शदपूर येथील श्री सुभाष शेठ जोशी यांची जी शेती आहे, जे क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आमचे मित्र राजेंद्र प्रकाशराव आहेर यांनी या ठिकाणी 8 पायल्या बियाणं पेरून केलेलं आहे आणि त्या रोपाची पाहणी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सरासरी एक पायली बियाण्यामध्ये म्हणजे 4 किलो जर बियाणं असेल, आपली राजीव आपली पायली ही 4 किलोची, श्रीरामपूरमध्ये आपण जर गेलो तर ही 3 किलोची पायली होती.
4 किलोची पाहिली, बरोबर. 3 किलोची पाहिली, बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे 4 किलो बियाण्यामध्ये 6.5 ते 7 गुंठे क्षेत्र ह्या पद्धतीनं पेरून होतं.
हा, हो.
आणि अशा पद्धतीनं 8 पायली बियाणं आपण ज्या ठिकाणी आत्ता उभे आहोत या ठिकाणी त्यांनी पेरलेलं आहे. कठीण परिस्थितीमध्ये राजीवभाऊंनी हे बांधलेलं रान असेल, रानाला दिलेलं ढाळ असेल आणि रान टाळूवर घेऊन जे बियाणं या ठिकाणी पेरलं, एक न एक काडी या ठिकाणी आत्ता उभी आहे, एकही काडी वाया गेलेली नाही.
हो. जिवंत आहे, एकही काडी वाहिली.
याचं जे रहस्य आहे याच्यावर चर्चा करण्यासाठी, याच्यावर हितगुज करण्यासाठी आणि हा मेसेज आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जाण्यासाठी आपण आवर्जून या ठिकाणी इथं आलेलो आहोत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, योग्य बियाण्याची निवड असेल, बीज प्रक्रिया असेल आणि नंतर त्या रोपाला दिलेलं खतमात्रा असेल आणि रोग कीड नियंत्रण असेल, जर योग्य पद्धतीने जर रोप तयार केलं तरच पुढं लागवडीनंतर ते कांदे चांगल्या पद्धतीने उभे राहू शकतात. परंतु खराब रोपाची लागवड जर नंतर झाली मग सडणे, जळणे आणि रोप कमरात पिचकणे ह्या समस्या रोपातूनच पुढे जातात किंवा बियाण्यातूनच पुढे जातात.
बरोबर.
ह्या अनुषंगाने सुद्धा ही चर्चा आपली आजची फायदेशीर होणार आहे. मग ही गोष्टीची सुरुवात करत असताना पहिला मुद्दा येतो राजीव भाऊ, जमिनीची निवड, रानाची निवड.
अगदी बरोबर. हो.
मग ज्या ठिकाणी आपल्याला रोप तयार करायचं आहे, ज्या ठिकाणी रोपवाटिका आपण तयार करणार आहोत त्या क्षेत्राची निवड करताना ते क्षेत्र बऱ्याच वेळेस आपल्याकडून अशा चुका होतात. मुर्शदपूरला लागवड करायची असते किंवा आपले गंगथडीला जेऊर कुंभारी असेल, जेऊर पाटोदा असेल, धारणगाव असेल, कुंभारी असेल, या क्षेत्रात आपल्याला लागवडी करायच्या असतात. परंतु आपले बरेचसे नातेवाईक डोंगरात आहे, राजापूर, ममदापूर, कुसमडी या भागात आहे आणि आपण बियाणं त्यांच्याकडे नेऊन देतो आणि तिथं रोपं तयार करून आपल्याकडे आणतो.
हो, आहे ना. हो, रोपं तयार करून ते इकडं
परंतु पीक हे सजीव आहे आणि जमीन ही सुद्धा सजीव आहे.
सजीव.
या मानसिकतेतून, ह्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. या नजरेतून आपण जमिनीकडे बघितलं पाहिजे. ज्या क्षेत्रात लागवड आपल्याला करायची आहे कांद्याची, त्याच्या आसपासच किंवा त्या क्षेत्रात जे टाळूवर रान असेल, उंचावर रान असेल, जिथं पाणी साचणार नाही, माथ्यावरचं रान असेल, अशाच ठिकाणी आपण रोपवाटिका तयार करावी.
अगदी बरोबर. माथा. हो.
बऱ्याच वेळेस हलक्या रानात तयार केलेली रोपं राजापूर, ममदापूर किंवा काय असेल ते, तिकडून आपण ती रोपं आणतो आणि आपल्या जाड रानात लागवडी करतो.
हो.
लागवडी केल्यानंतर 15 ते 20 दिवस रोपं जळणं आणि कोलमडणं, कांदे जळणं मुळी जळणं ह्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं.
हो.
म्हणून तू जी एक म्हण आहे, ज्या रानच्या बोरी त्याच रानच्या बाबळी सुद्धा पाहिजे.
सरांच्या बाबळी.
म्हणजे ज्या रानात आपल्याला लागवड करायची आहे त्याच्या आसपास ती भौगोलिक परिस्थिती, रानाची पोत, ते वातावरण, त्या वातावरणात जर तयार ते रोप जर तयार झालं तर निश्चितच चांगल्या पद्धतीनं ते रोप त्या रानात कांदे म्हणून तग धरतं.
बरोबर. वातावरण. बरोबर. बरोबर.
हा त्यातला एक पहिला मुद्दा. आता हे आम्ही जे बोलतो हे प्रॅक्टिकली आहे, प्रत्यक्षात पुस्तकात कुठं लिहिलेलं नाही.
बरोबर.
जे निरीक्षण आपण मागील 15-20 वर्षापासून नोंदवत आहोत, अनुभव आपल्याला येत आहे, त्यातला हा एक मुद्दा.
अनुभव.
दुसरा मुद्दा, कांदा बियाणं कंपन्यांनी ह्या वर्षापासून पुढ्यावर लिहायला सुरुवात केली का तणनाशक वापरलेलं क्षेत्र जर असेल तर त्यात 100 ते 120 दिवसापर्यंत रोपवाटिका तयार करू नका किंवा कांद्याची लागवड करू नका.
तयार करून. करून.
हा मेसेज राजू आपण मागील 10 वर्षापासून शेतकऱ्यापर्यंत देत आहोत.
10 वर्षापासून देऊ राहिलो.
कारण की ज्यावेळेस आपण फील्डवरती जातो आणि ह्या गोष्टी ज्यावेळेस लक्षात येतात तर तिथं प्रकर्षाने जाणवतं की तणनाशक वापरलेल्या रानात झालेली लागवड किंवा टाकलेलं रोप आणि इथं तणनाशक न मारलेलं क्षेत्र, अशा गोष्टी आपल्याला वेळच्या वेळी पाहायला मिळतात.
बरोबर.
दुसरा यातून एक संदेश असा आपल्याला द्यायचा आहे, सोयाबीन ज्यावेळेस उभी असते, सोयाबीनची पेर आपण ज्यावेळेस करतो आणि सोयाबीन 20-25 दिवसाची असताना सोयाबीनमध्ये वापरले जाणारे तणनाशक असतील किंवा मक्यात वापरले जाणारे जे तणनाशक असतील आणि काही कारणास्तव रोपं टाकायला जर जागा नसली तर मग आपण सोयाबीनमध्ये रोटरी मारतो किंवा मुरग असला मका देऊन 60-70 दिवसामध्ये ते रान तयार करतो आणि तिथं ज्यावेळेस रोप टाकतो तर तिथं आपल्याला रोप जळणे किंवा उतरून जळणे पडणे किंवा उतार कमी होणे ह्या समस्या पाहावयास मिळतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून सरासरी तणनाशक मारल्यानंतर 100, 110, 120 दिवसापर्यंत त्या रानामध्ये रोप शक्यतो टाकू नये. याच्यातही काही शेतकरी आम्हाला असे भेटतात का आम्ही तर मारलेलं होतं मागच्या वर्षी 50, 60, 70 दिवसामध्येच आम्ही रोप टाकलं, आणलं आणि लावलं, परंतु त्याची जी गुणवत्ता जशी मिळायला पाहिजे तशी मिळत नाही. हा त्यातला पहिला भाग.
बरोबर.
दुसरा मुद्दा असा, जर मोठाले पाऊस झाले, जमीन वाश झाली, धुतल्या गेलं, ते क्षार ते सोडियम जमिनीतून निघून गेलं तरी सुद्धा त्या गोष्टी कमी प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव दिसतो, परंतु विषाची परीक्षा नको म्हणून या गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि तो धडा घेऊन रोपवाटिकेसाठी जे रान आपल्याला ठेवायचं आहे शक्यतो रान खाली ठेवून दोन वेळेस पाळी जरी मारली तरी ते फायदेशीर राहतं.
हो.
तिसरा एक मुद्दा यात अजून असा येतो, बरेच शेतकरी मूग करतात आणि मुगाच्या रानामध्ये रोप टाकण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
हो. रोप
निश्चितच मुगाच्या रानाने पोत सुधारतो इथपर्यंत ठीक आहे, परंतु तो मूग केल्यानंतर त्या मुगावर भुरी ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे मोठ्या प्रमाणात असतो आणि मूग आपण हा रोप टाकण्यासाठी केलेला आहे म्हणून कुठलाही शेतकरी त्या मुगावरती कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करत नाही आणि मग ती रोगग्रस्त पानं जी असतात मुगाची तशीच जमिनीवर पडतात आणि नंतर रान रिपेअर करून आपण ज्यावेळेस तिथं या रोप टाकतो आणि मग ह्या रोपाच्या कवळ्या मुळीवरती, अंकुरलेल्या बियावरती जमिनीत सुप्त अवस्थेत असणाऱ्या बुरशी लगेच हल्ला करतात आणि बियाणं उतरल्यानंतर जळणी पडणे या समस्या दिसतात.
बरोबर. भुरी रोगाचा अटॅक आहे. मारत खाली जमिनीवर.
मग आपण त्या ठिकाणी त्या बियाणाला दोष देतो किंवा त्या खताला दोष देतो, परंतु मित्रांनो समस्या ती नाही तर ती जमिनीत असणाऱ्या बुरशीच्या ह्या गोष्टी आपण समजून उमजून घेतल्या पाहिजे. आता ही झाली रानाची निवड. त्याच्या पुढचा मुद्दा येतो ती म्हणजे बियाण्याची निवड आणि बीज प्रक्रिया.
बीज प्रक्रिया.
बियाण्याची निवड करताना उन्हाळ कांद्यामध्ये ठीक आहे, आज वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या जाती त्या पुड्यांवरती लिहिलेल्या आहे, परंतु जिथं लॉट नंबर लिहिलेला असतो, MRP expiry लिहिलेली असते, तिथे त्या व्हरायटीचा उल्लेख असतो.
बरोबर.
त्या व्हरायटी आपण प्रकर्षाने बघावी, आवर्जून बघावी.
बरोबर. बघितलं.
भीमा किरण, पुसा रेड, भीमा शक्ती आणि पुन्हा फुरसुंगी 241 ह्या विद्यापीठाच्या संशोधित व्हरायटी आहे, वेगवेगळ्या संशोधन केंद्रांच्या व्हरायटी आहे, एवढ्याच व्हरायट्या बाजारात येतात.
संशोधित
मग त्याला हे जे नावं दिलेले असतात, गुलाबी, अमकं तमकं, मॅजिक मुजिक काय जे असतील ते हे कंपन्यांनी दिलेले नावं असतात. ते न बघता प्रॉपर त्याची जात कुठली आहे ती जात आपण शेतकऱ्यांनी एकदा बघितली पाहिजे. त्याच्यातला दुसरा मुद्दा येतो ती व्हरायटी किती दिवसात परिपक्व होते, ती व्हरायटीची साठवण क्षमता किती आहे, ह्या गोष्टीकडे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
आणि मग यात पुन्हा फुरसुंगी असेल, पुसा रेड असेल आणि भीमाशक्ती असेल, ह्या व्हरायट्या सरासरी 115, 120, 125 दिवसामध्ये काढणीस तयार होतात.
तयार होत.
आणि जी गुलाबी सेगमेंटमध्ये ज्या व्हरायट्या येतात त्या सरासरी 105 ते 110 दिवसामध्ये तयार होतात.
बरोबर.
आता यामध्ये महत्त्वाचा जो फरक येतो तर गुलाबी सेगमेंटचे जे कांदे आहे त्याची साठवण क्षमता 160 170 दिवसापर्यंत असते आणि फुरसुंगी सेगमेंटमध्ये जे कांदे येतात त्याची टिकवण क्षमता ही 240, 210, 230, 240 दिवसापर्यंत असते.
पर्यंत. बरोबर.
परंतु मेन जो फरक थोडासा येतो कलरमध्ये 19-20 फरक असतो आणि मग मार्केटला 50 रुपये 100 रुपये ते चढ्या दराने विकले जातात. तीच गोष्ट शेतकऱ्यांच्या लक्षात राहते आणि म्हणून शेतकरी गुलाबीला प्राधान्य देतो.
गुलाबीला प्राधान्य.
परंतु उत्पादन क्षमतेमध्ये कमी दिवसात तयार होणारे जे वाण असतात आणि 120 दिवसात फुरसुंगी आणि गुलाबी सेगमेंटमध्ये उत्पादनात मोठा फरक येतो.
बरोबर.
गुलाबी सेगमेंट जे असतं ते सरासरी कितीही ताकद लावा तुम्ही 125 ते 150 क्विंटलच्या दरम्यान ॲव्हरेज देतं.
बरोबर.
परंतु फुरसुंगी सेगमेंट, भीमाशक्ती, भीमा किरण, पुसा रेड हे ज्या जाती आहे या सरासरी 200 तर 300च्या दरम्यान उत्पादन काढलेले बरेचसे शेतकरी इथून मागं आपण बघितलेले आहे.
300च्या दरम्यान. हो.
आणि पुन्हा फुरसुंगी ही वरदान व्हरायटी आहे, फक्त कलरची अडचण येते, परंतु जाड रान जर असेल, त्या रानामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर मोठ्या प्रमाणात असेल, जमिनीच्या पोटात जर ताकद असेल, खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल, रोगकीड नियंत्रण आणि 90 दिवसात जर आपण पाणी तोडलं आणि पोटॅश आणि सल्फरची मात्रा संतुलित मात्रा त्या ठिकाणी जर गेली तर निश्चितच फुरसुंगीला सुद्धा चांगले कलर आलेले आपण बघितलेले आहे आणि त्या वाणाची टिकवण क्षमता, फुगवण आणि वजन ह्या सुद्धा गोष्टी चांगल्या मिळतात.
बरोबर. समप्रमाण.
यात महत्वाचा रोल येतो पान व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, रोग आणि कीड नियंत्रण.
खत व्यवस्थापन, कीड नियंत्रण,
आता आपण बोललो वाणाची निवड ह्या विषयावरती. पुढचा जो मुद्दा येतो बीज प्रक्रिया.
बीज प्रक्रिया.
आईला जर पोषक आहार गर्भावस्थेतच जर त्या बाळाला जर मिळाला तर निश्चितच पुढची जी पिढी आहे, निघणारी जी पैदास आहे ती सुदृढ निघते आणि बाहेरच्या वातावरणाशी ते मिळून जुळून घेतं.
सुदृढ. सुदृढ राहील.
अशा पद्धतीनंच आपल्याला जे बियाणं टाकायचं आहे त्या बियाण्याला जर आपण योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक, जीवाणू संवर्धन आणि जर्मिनेटरची जर बीज प्रक्रिया केली तर निश्चित त्याचं फलित आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.
बरोबर.
यांच्याबरोबर टाकलेलं 90% लोकांची रोपं गेली, परंतु राजूभाऊने आपण आता ह्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी बोलत आहे, या सगळ्या गोष्टी आवर्जून त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहे. म्हणून हे रोप पाणी वाहत होतं 3 दिवस या रोपातून, परंतु हे अतिवृष्टीचं केंद्रबिंदू मुर्शदपूर ह्या चारीवर होतं आणि हे रोप आज या ठिकाणी उभं आहे.
केंद्रबिंदू.
बीज प्रक्रियेनंतर ह्या रोपाला आपल्याला खत व्यवस्थापन काय करायचं, तर खत व्यवस्थापनामध्ये जर पितर पाट्यात जी रोपं पडतात किंवा आता ऑक्टोबर हिटमध्ये जी रोपं पडतील अजून 15, 20, 25 दिवसामध्ये, त्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमची एक नम्र विनंती अशी राहील की रासायनिक खताची मात्रा आता खाली न देता आपण, म्हणजे रोप टाकण्यापूर्वी न देता, मग रासायनिक त्याला काय पर्याय, तर आपल्याकडे उपलब्ध असणारं गांडूळ खत किंवा सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट खत चांगल्या गुणवत्तेचं आणि जीवाणू संवर्धनयुक्त जी खतं असतील ती खतं आपण रोप टाकण्यापूर्वी कांदा रोपास टाकावी किंवा पेरून जर आपण करणार असाल तर कांदा रोप पेरून घ्यावे, दांड पाडून रान तयार करून घ्यावे आणि नंतर पाणी देण्यापूर्वी ते खत जर आपण वरून टाकलं आणि नंतर पाणी जर लावलं तर ते खत सारा यंत्राने वरम्यामध्ये गोळा होणार नाही.
बरोबर. फायदेशीर.
हा झाला बेसलचा खत व्यवस्थापनाचा रोपाचा विषय. मग आता तुम्ही म्हणशाल ह्या रोपाला आपण NPKची मात्रा द्यायची कधी?
कधी बरोबर.
आता ह्या रोपात जो आपण उभे आहोत, आता राजू भाऊंनी तणनाशक आणून ठेवलेले, परंतु सकाळी आम्ही आल्यानंतर ह्या रोपाची आणि उन्हाचा आता आपण आता उन्हात उभे आहोत, वाजलेले सकाळचे 9, परंतु चटका बसतो, आम्हाला चौघांना घाम आलेला आहे.
हो, 9 वाजता. हो.
तर अशा परिस्थितीमध्ये माझी एक सूचना त्यांना अशी राहील की राजू भाऊ आपण तणनाशकाचं कॅन्सल करू, तो निर्णय स्थगित ठेवू.
हो.
याचं कारण असं का गवत फार नाही, आता हे जे आहे हे सगळं उपट गवत आहे, हे आपण चिमटून घेऊ आणि चिमटल्यानंतर आपण याला एका गुंठ्याला सरासरी 14-35 14 एकरी 1.5 ते 2 किलो फॉस्फरस सोलेबल PSB एका गुंठ्याला सरासरी 3 किलो अशा पद्धतीने याला एक खतमात्रा देऊ, पाणी देऊ आणि पुन्हा एकदा बुरशीनाशक, कीटकनाशकाची आणि जीवन आपल्या याची संजीवकाची एक फवारणी याला करून देऊ.
उचलता नाही, उचलता नाही सगळं. हो. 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 चालेल. फवारणी घेऊ. फवारणी घेऊ.
बरोबर 1.75 महिन्यामध्ये हे रोप लावायला येणारच आहे.
रोप लावायलाच यायला. हो.
तर ह्या खत व्यवस्थापनाच्या मुद्द्यावर आपण बोलल्यानंतर पुढचा येतो मुद्दा तणनाशकाचा. तणनाशकामध्ये ही दोन प्रकार. आता काल आम्ही एका ठिकाणी गेल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं, एक नवीन पद्धत आपल्याकडे प्रचलित झाली आहे की बी पेरल्यानंतर किंवा बियाणं टाकल्यानंतर ऑक्झिक्लोरोफिन आणि क्युझिलोफॉप 1 लिटर पाण्याला अर्धा ml म्हणजे पंपाला 10-10 मिली घेऊन आपण बीजनाशक म्हणून फवारणी करतो. रिझल्ट चांगले मिळालेले आहे. वापरलेलं न वापरलेलं, जिथं वापरलेलं आहे तिथं जवळजवळ 2-5% गवत दिसतं आणि जिथं वापरलेलं नाही तिथं बऱ्यापैकी गवत आहे. परंतु त्याच्याही पुढची अशी उन्हामुळे ज्याला तणनाशक वापरलेलं होतं ते रोप बऱ्यापैकी कोलमडतंय आणि जिथं वापरलेलं नाही ते बाकी जरा दिमाखात उभं आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या पातळीवर तुमच्या अनुभवातून तिथं बीजनाशक म्हणून ऑक्झिक्लोरोफिन वापरायचं का नाही हे तुम्ही तुमच्या पातळीवर ठरवायचं आहे. आणि नंतर रोप उतरल्यानंतर एक सरासरी 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान आपण ऑक्झिक्लोरोफिन 10 ml पंपाला आणि क्विझिलोफॉप पंपाला 10 ml याचे सुद्धा सुंदर रिझल्ट मिळालेले आहे. फक्त उन्हाचा लपंडाव पाहून मारणे आणि कोरड्यात मारून पाणी भरा, जेणेकरून त्या बियाला त्या रोपाला कमी झटका बसेल. आता बाजारात अनेक कंपन्यांचे ऑक्झिक्लोरोफिन, क्युझिलोफॉप उपलब्ध आहे, परंतु मागील 1-2 वर्षामध्ये माझ्या जे निदर्शनास आलेलं चांगले रिझल्ट मिळाले, सिजॅन्टॅचं इव्हेन्सो, त्याला जोडी सॉलचं टेफू किंवा फ्युजिलेड एकत्र करून जर मारलं आणि जोडीला चांगल्या कंपनीचं ह्युमिक जर आपण वापरलं तर त्याचे निश्चित चांगले रिझल्ट मिळतात. आता ह्युमिक वापरायचं का नाही वापरायचं याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळेस चर्चा होतात, खलबत होतात.
हो.
आता जर मी राजाभाऊला म्हटलं, राजाभाऊ नुसतं ह्युमिक घ्या आणि तुम्ही या गायांमध्ये ड्रिंचिंग करा किंवा आळवणी करा, राजू म्हणते आता कोण ही किटकिट करीत बसेल.
मारा. बरोबर.
मग हा एक त्याला शॉर्टकट चांगला पर्याय कुठला, तुम्ही गोल मारणारच आहे, ऑक्झिक्लोरोफिन कुठलं तरी मारणारच आहे, इव्हेन्स तुम्ही मारणारच आहे.
मारणार आहे.
त्यात जर 1 लिटर पाण्याला 3 ml या प्रमाणात जर आपण ह्युमिक घेतलं, तणनाशकाचा संपर्क प्रत्यक्ष जमिनीशी येणार आहे आणि त्या निमित्ताने ती ह्युमिक त्या पिकाच्या मुळीभोवती जाणार आहे. म्हणून मागील 10 वर्षापासून त्याच्यावर आमच्यावर बऱ्याच टीका झाल्या, परंतु आम्ही ऑक्झिक्लोरोफिनमध्ये तणनाशकमध्ये कांद्याला रोपाला ह्युमिक हे आवर्जून देतोच आणि त्याचे रिझल्ट तुम्ही वापरा आणि न वापरलेलं सारे शेजारी ठेवा, वापे शेजारी ठेवा, तुम्हाला त्याचे रिझल्ट त्याचा फरक त्या ठिकाणी दिसेल. वापराचा असं मी म्हणत नाही, तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर पुढे याचं नियोजन करा. आता विषय राहिला का याचं रोग आणि कीड नियंत्रणाचा. डिजिटल युग आहे, अत्यंत साधं सोपं काम आहे. आपल्या रोपाचा फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये बनवा आणि तो आपल्या जवळच्या विक्रेत्याला दाखवा. प्रत्येक विक्रेता आपल्याकडे येणाऱ्या शेतकऱ्याला चांगले रिझल्ट यावे, चांगलं उत्पादन मिळावं ह्याच अनुषंगाने काम करत असतो. कुणालाच वाटत नाही आपल्यामुळे समोरच्याचं नुकसान व्हावं आणि तो ग्राहक आपल्याकडे परत येऊन. प्रत्येकाची नाळ आज एक एक पिढी, दोन दोन पिढी, 10-10, 20-20 वर्षे त्या शेतकऱ्यासंग जोडलेली असते. अशा हिशोबाने आपण ते फोटो, ते व्हिडिओ आपल्या जवळच्या विक्रेत्याला, कृषी अधिकाऱ्याला दाखवावे. त्या हिशोबाने मग रोग आणि कीड नियंत्रणाचं, संजीवकाचं नियोजन करावं, अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून राजूभाऊंनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि ही चर्चा या ठिकाणी घडली, याचं पेरणीची तारीख, पाणी व्यवस्थापन याबद्दल राजूभाऊंनी थोडंसं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना करावं अशी मी विनंती त्यांना करतो.
नमस्कार, मी राजेंद्र प्रकाश आहेर. आज या ठिकाणी आमचे परिवारातील एक सदस्य आणि माझे सहकारी मार्गदर्शक Maungiri Krushi deepakचे संचालक आदरणीय दीपक दादा यांनी आज आमच्या उन्हाळ कांद्याच्या रोपाच्या प्लॉटला व्हिजिटसाठी या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद आणि त्यांचे आभारी आहोत. मागच्या कालावधीमध्ये जे काही अतिवृष्टी झाली, जो काही इथं पाऊस झाला, तसं आमचं हे इथलं सर्व क्षेत्र अतिवृष्टी बाधित आहे आणि त्याचा केंद्रबिंदू आहे. परंतु दादांच्या मार्गदर्शनामुळे अगदी बियाणं घेण्यापासून अगदी मागचं सांगायचं झालं तर ह्या रानाची निवड जसं दादांनी सांगितलं तसं मागील 2-3 वर्षापासून दादांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही रानाच्या निवडीपासून अगदी पुढच्या ज्या ज्या काही प्रक्रिया आहे त्या सगळ्या त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही फॉलो करत आलो. त्याच्यामुळं अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. मागच्या वर्षी देखील याच क्षेत्रात आपण इथं उभा आहोत. याच्या पाठीमागं माझा आता मक्याचा प्लॉट आहे, दादांनीच बियाणं दिलेले आहे. मक्याचं पण विक्रमी उत्पन्न या ठिकाणी भेटणार आहे. इथून रोप उपटून ह्याच जागेवर रोप होतं, तिथं कांदा लागवड केली. मला सांगायला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावाच वाटतो, दादांच्या मार्गदर्शनाने योग्य पाणी व्यवस्थापन असेल, योग्य औषध व्यवस्थापन असेल, वेळच्या वेळी त्यांच्या मार्गदर्शनामुळे एकरी 220 क्विंटल कांद्याचं उत्पन्न या ठिकाणी आम्ही या क्षेत्रात घेतलेलं आहे. आणि कांदा टिकवून क्षमता जर म्हणाल तर अगदी 2% नुकसान माझं यावर्षी चाळीत झालेलं आहे. अगदी कांदा 4-6 महिन्यापर्यंत चांगल्या गुणवत्तेत तो टिकला, मार्केटमध्ये देखील चढ्या भावाने विकला गेला. आता ह्या रोपाच्या प्लॉटबद्दल बोलायचं झालं तर अगदी जून महिन्यापासून दादांना मी वेळच्या वेळी त्यांचं मार्गदर्शन घेत आलो. दादा ते रानात काय करू, दादांनी सांगितलं अजिबात नाही, त्याला 3 आम्ही पाळ्या घातल्या या ठिकाणी. 5 सप्टेंबरला या ठिकाणी बियाणं टाकलं. काही बियाणं इकडं पाठीमागे पण प्लॉट आहे, दादांकडूनच घेतलेलं आहे, गुलाबी एलोरा म्हणून जी व्हरायटी आहे. आणि बाकीचं उर्वरित बियाणं हे आमचं घरचं आहे. रानाची निवड केल्यापासून बियाण्याची निवड 5 सप्टेंबरला या ठिकाणी आम्ही पेरणी केलेली आहे. एवढ्या 2 दिवसात ते आता 1 महिन्याचं होईल. अजून बरोबर 3 आठवड्यात दादांनी सांगितल्याप्रमाणे 1.75 महिन्यात रोप आमचं लागणीसाठी तयार होईल. आणि मी शेतकरी बांधवांना सांगायचं जर झालं, जसं आपण जुनं भाषेत म्हणतो शहरात बिघा, तर त्याच्यापेक्षाही माझं 2 गुंठे रान या रोपात जास्त लागणार आहे. सर्व रोप माझं 8 पायले आहे. 17 ते 18 एकर कांद्याची लागवड या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की होईल एवढ्या क्षेत्रामध्ये. मला 10 ते 12 एकर कांद्याची लागवड करायची आहे, परंतु एवढं विक्रमी ते रोप या ठिकाणी 100% त्याचा उतार झाला.
खाली त्याला बेसल डोस दादांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही भरलेला आहे. त्याच्यामुळं आज ह्या रोपाचं एवढं सुंदर या ठिकाणी रिझल्ट आम्हाला आलेला आहे. तदनंतर वातावरणात होणारे बदल, नंतर दादांच्या मार्गदर्शनाने दोन याला बुरशीनाशकाची चांगल्या प्रकारचे दादांनी योग्य बुरशीनाशकाची निवड करून, योग्य कीटकनाशकाची निवड करून मला या ठिकाणी फवारणी करण्यासाठी सांगितलं. योग्य वेळी फवारणी केली. अगदी पाऊस झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही या रोपाला लगेच एक चांगल्या बुरशीनाशकाची, चांगल्या कीटकनाशकाची आणि अति पाऊस किंवा अति ओलावा या त्याला तग धरण्यासाठी त्या रोपाची मुळी जे काही कॉम्बिनेशन औषधाचं व्यवस्थित बसल ते सगळं दादांशी चर्चा करून याला दुसऱ्याच दिवशी ताबडतोब स्प्रे घेण्यात आला. त्याच्यामुळे आज या रोपाची अशी उत्कृष्ट या ठिकाणी त्याचं दिसतंय आपल्याला. दुसरी महत्वाची गोष्ट, शेतकरी बांधवांनी दुकानदाराशी संगनमत करत असताना काही गोष्टी त्यांच्या 100% ऐकल्याच पाहिजे. कारण मी तर या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून असा संदेश देईल, कुठलाही प्रत्येक दुकानदाराला आपल्या खातेधारकाची, आपल्या निगडीत असणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान व्हावं असं अजिबात वाटत नाही. त्याला दोन पैसे मिळाले तर दुकानदाराला दोन पैसे भेटतील, त्याचाही मेसेज चांगला जाईल. परंतु दादांच्या रूपाने, Maungiri Krushi deepakच्या रूपाने मी तर म्हणतो शेतकऱ्यांसाठी एक परीस म्हणून दादा या ठिकाणी लाभलेले आहे. ज्या ज्या शेतकऱ्याच्या संपर्कात दादा येतील, परिसाच्या संपर्कात आल्यानंतर त्या शेतीचं, त्या शेतकऱ्याचं निश्चित सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी एवढा उल्लेख आवर्जून या ठिकाणी करतो. आणि दादांच्या मार्गदर्शनानेच आता पुढं कांदा लागवड पण आमची होणार आहे. योग्य वेळी कांदा लागवड होईल. साधारण नोव्हेंबरच्या ऑक्टोबर एंडलाच हे रोप माझं लागवडीसाठी तयार होणार आहे. योग्य वेळी कांदा लागवड होईल, त्याच्यामुळं थंडीचं प्रमाण चांगलं पुढं पिकाला हे त्याला हे होईल, थंडीमुळं ग्रोथ त्याची चांगली होईल, त्याची वाढ चांगली होईल आणि निश्चितच पुढं उत्पन्नात विक्रमी ॲव्हरेजला याला त्याला निश्चित सगळ्या गोष्टी वेळेवर केल्यामुळं निश्चित त्याला शेतकऱ्यांसाठी फायदा होईल. दुसरा महत्त्वाचा विषय, दादांनी ॲव्हेन्सो आणि जे फ्युजिलाइट याचा जो उल्लेख केला, आता थोडंसं पावसाच्या अपडाऊन प्रमाणामुळं थोडंसं इथं उचलतं नाही या क्षेत्रामध्ये, ते थोडंसं मोठं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी काल ॲव्हेन्सो फ्युजिलाइट दादांकडून आणून सुद्धा आज तो निर्णय या ठिकाणी स्थगित करण्यात आला. परंतु मागील वर्षी मला ते ॲव्हेन्सो आणि फ्युजिलाइटमध्ये जे ह्युमिक दादांनी दिलं, लिक्विड मला वाटतं होतं, त्याचा इतका सुंदर रिझल्ट भेटला आणि तो शेतकऱ्यांनी आवर्जून वापरावं असं मी या निमित्ताने सांगेल. दादांनी आज आमच्या रोपवाटिकेला भेट दिली त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. थांबतो.